लोकसभेत नाशिक जिंकणाऱ्या शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे विधानसभा निवडणुकीत पानिपत झाल्यानंतर पक्षांतर्गत गटबाजी तुफान उफाळून आली. जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर आणि महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्या पक्ष बदलण्याच्या वावळ्या उठायला लागल्या. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी पक्षातील ज्येष्ठ मंडळीसह पदाधिकाऱ्यांना बोलून खास दिलजमाई केल्याचं दिसून आलंय. नक्की संपूर्ण काय प्रकरण आहे बघून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. ठाकरे यांनी निवडक पदाधिकाऱ्यांसोबत बंद दाराआड चर्चा करून ज्येष्ठ मंडळी आणि प्रमुख पदावरील पदाधिकाऱ्यांसोबत वादविवाद मिटवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आम्ही एक दिलाने काम करू अशी ग्वाही संबंधित पदाधिकाऱ्यांनी दिल्याचं समजतंय. लोकसभा निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटाचे राजाभाऊ वांजेंनी शिवसेना शिंदे गटाचे माजी खासदार हेमंत गोडसेंचा पराभव केला होता. त्यामुळे हे चित्र विधानसभेतही राहील असं सगळ्यांना वाटत होतं. हे असतानाच महाविकास आघाडीचा जिल्ह्यातून सुपडा साफ झाला. त्यात नाशिक लोकसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाकडून नाशिक पश्चिम मधून बडगुजर तर नाशिक मध्य येथून माजी आमदार वसंत गीते आणि देवळाली येथून माजी आमदार योगेश घोलप यांचा कसून पराभव झाला. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटातील पदाधिकाऱ्यांचे मनोबल कमी होत असताना गटबाजीचीही चर्चा उफाळून आली. त्यात निवडणुकीनंतर बडगुजर आणि शिंदे पक्षांतर करणार असल्याच्या चर्चांना उधाण आलं. परंतु पक्षातीलच एक गट पक्षांतराच्या वावळ्या उठत असल्याची तक्रार बडगुजर आणि शिंदेंनी पक्षप्रमुखाकडे केली. त्यात पक्षातील ज्येष्ठ विरुद्ध विद्यमान पदाधिकारी असा संघर्ष रंगल्याने उद्धव ठाकरे यांनी नाशिक लोकसभा क्षेत्रातील सर्व पदाधिकाऱ्यांना शुक्रवारी दिनांक 10 ला मातोश्री येथे पाचारण करून त्यांच्यासोबत चर्चा करेल असं आश्वासन दिलं होतं. कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या बैठकीनंतर ठाकरे यांनी खासदार संजय राऊत, राजाभाऊ वांजे, बडगुजर शिंदे, सहसंघटक दत्ता गायकवाड, माजी जिल्हा प्रमुख विनायक पांडे, माजी आमदार वसंत गीते, माजी महापौर अशोक मुर्तडक अशा निवडक पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा केली. एकत्र येऊन पालिकेच्या निवडणुकीसाठी कामाला लागण्याच्या सूचना यावेळी ठाकरेंनी केल्याचं समजते. पक्षांतराच्या चर्चा पक्षातीलच लोक करत असल्याची तक्रार या बैठकीत बडगुजर यांनी केली. त्यावर उद्धव ठाकरे यांनी ज्याला पक्ष सोडायचा असेल तो सोडू शकतो, परंतु आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असल्याने एक दिलाने काम करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. पक्ष सोडून कोणीही जाणार नाही असे सांगत स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीसाठी एकत्र काम करू असेच एकंदरीत आश्वासनही त्यावेळी पदाधिकाऱ्यांनी दिले. आता याबद्दल नक्की तुम्हाला काय वाटतं? खरंच उद्धव ठाकरे यांच्या पक्षामध्ये परत एकदा फूट पडेल का? ज्या पद्धतीने शिंदे त्यांच्यापासून वेगळे झाले त्या पद्धतीनं आता अजून काही लोक त्यांच्यापासून वेगळे होऊ शकतात का? याबद्दल तुम्ही काय विचार करता? तुमचा तो विचार आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.